मुंबई येथे गेटवे ऑफ इंडिया येथील रेडिओ क्लब जवळ उभारण्यात येणाऱ्या नवीन जेटीचे काम दर्जेदार आणि सर्व सोयींनी युक्त करावे, अशा सूचना मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी दिल्यात. मंत्री श्री नितेश राणे यांनी रेडिओ क्लब येथे उभारण्यात येणाऱ्या जेटीचे प्रत्यक्ष पाहणी केली, त्यावेळी त्यांनी सूचना दिल्यात. यावेळी महाराष्ट्र सागरी मंडळाचे मुख्य कार्यकारी अभियंता, वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी प्रदीप बडिये, मुख्य अभियंता राजारामपुरी गोसावी, मुख्य बंदर अधिकारी कॅप्टन खरा, मुख्य सागरी अभियंता प्रकाश चव्हाण, अधीक्षक अभियंता श्रीकांत बांगर आदींसह संबंधित अधिकारी उपस्थित होते. रेडिओ क्लब येथील जेटी ही प्रवाशांसोबत पर्यटनासाठी उपयुक्त असणार असल्याचे सांगून मंत्री श्री राणे म्हणाले की या जेटीचे काम लवकर पूर्ण होण्याच्या दृष्टीने नियोजन करावे. लागणाऱ्या सर्व विभागांच्या परवानग्या लवकरात लवकर मिळाव्यात. येथे निर्माण होणाऱ्या सोयीसुविधा दर्जेदार असाव्यात. या नवीन जेटीमुळे सध्याच्या जेटीवर ताण कमी होणार आहे, याचा विचार करून याचे काम करावे, अशा सूचनाही मंत्री श्री राणे यांनी दिल्यात. यावेळी मंत्री श्री राणे यांनी गेटवे ऑफ इंडिया ते रेडिओ क्लब परिसराची प्रत्यक्ष पाहणी केली आणि कामाची सविस्तर माहिती आणि सद्यस्थिती जाणून घेतली. रेडिओ क्लब येथे प्रवासी आणि पर्यटक यासाठी टर्मिनल इमारतीसह इतर सुविधा उभारण्यात येत आहेत. त्यामध्ये अठरा मीटर बाय अठरा मीटरचा टर्मिनल प्लॅटफॉर्म, टर्मिनल इमारत, दोनशे चौदा मीटर लांब आणि बारा मीटर रुंदी जेट, तीनशे पन्नास लोकांची क्षमता असलेले अँफिथिएटर, प्रतीक्षालय, प्रसाधनगृह, पाणपोई, अग्निसुरक्षा प्रणाली, सीसीटीव्ही यंत्रणा यांचा समावेश यात करण्यात आला आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.